अ, ही परिक्रमा पूर्ण करण्यामध्ये गुरुजींचा सर्वात मोठा अधि हा वाटा आहे. या वाट्यामध्ये त्यांनी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला नियोजन सांगितलं होतं त्या त्या पद्धतीने आम्ही गेलो. सर्वात मला वाटतं आमच्या टीममध्ये आम्ही वयस्कर आहोत. माझे मिस्टर अ अडुसष्ट वयाचे आहेत, मी अठ्ठावन्न वयाची आहे. अ, तिथे खरोखर ऑक्सिजन थोडं कमी होता, परंतु गुरुजींच्या टीमने इतकं नियोजन चांगलं केलं होतं की पुढे अर्धे, मध्ये अर्धे, पाठीमागे गुरुजी, सर्वांच्या पाठीमागे गुरुजी. आणि ही परिक्रमा त्यांनी पूर्ण करून घेतली. आणि गुरुचं खरोखर काय अ, आधिपत्य असतं किंवा त्यांचा काय दर्जा असतो तो मला कळला, कारण इतकं पावसाळा असूनसुद्धा आम्ही परिक्रमा करताना थोडाही पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व श्रेय मी गुरुजींना देईन. आणि माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती kailash parikrama करण्याची, ती पूर्ण झाली आणि त्यामुळे मी इतकी आनंदित आहे आणि इतकी खुश आहे, माझा आनंद गगनात मावत नाही.